नमस्कार मंडळी, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हे बघा आज काय बनवलं आहे. आज आहे सुक्क चिकन म्हणजेच चिकन मसाला. चला बघूया काय काय लागतं ते साहित्य. तर हे चिकन मी धुवून घेतलं आहे, 2-3 वेळा धुवून घेतलंय चांगलं स्वच्छ. 0.75 किलो चिकन आहे. खोबरं घेतलं आहे सुक्कं आणि 2 मोठे कांदे मी उभे चिरून घेतले आहेत. हे काही खडे मसाले आहेत, धने, काळी मिरी, लाल फूल, दगड फूल, दालचिनी आणि ह्या 2 लवंगा घेतल्या आहेत. आणि ह्या तिखट मिरच्या आहेत आणि ह्या काश्मीरी मिरच्या आहेत. आणि हे आले आणि लसूण घेतला आहे. तर तेल गरम करून आता आपण हे कांदे चांगले परतून घेऊया. चांगले असे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे कांदे. लाल झाले कांदे की त्यामध्ये आपण खोबरं घालून घेऊया. खोबऱ्यालाही चांगलं परतून घ्यायचं. खोबरं परतून झालं की त्यात आपण आले आणि लसूणही घालून घेऊया, म्हणजे त्याचाही कच्चेपणा जाईल सगळा. आता ह्या मिरच्याही टाकून घेऊया आपण. मिरच्या परतून झाल्या की खडे मसाले टाकून घेऊया. हे चांगलं परतून झालं, थंड झालं की आपण दळून घ्यायचं मिक्सरमध्ये आणि कोथिंबीरही घालायची दळताना. हे बघा अशा प्रकारे दळून घ्यायचं छान पेस्ट. तर तेल गरम करायला ठेवूया पॅनमध्ये. त्यामध्ये एक तमालपत्र आणि 2 कांदे आपण बारीक चिरून टाकूया. कांदे चांगले परतून झाले की त्यामध्ये 2 टोमॅटो टाकूया कापलेले, त्यांनाही चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो आणि कांदा हे चांगले परतून गेले पाहिजेत, मऊपणा आला पाहिजे टोमॅटोंना. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा टाकूया हळद. हळदीलाही चांगलं परतून घेऊया. हळद परतली की त्यामध्ये आता आपण चिकन सोडूया. चिकन चांगलं फुल गॅसवरच परतायला घ्यायचंय, त्याचं पाणी आटलं पाहिजे चिकनचं. तर आपण जरा मीठ टाकूया. 1.5 चमचा मी मीठ घातला आहे. आता छानपैकी त्याला आता परतून घेऊया. फुलच गॅस ठेवायचा, त्याचं पूर्ण पाणी आटून गेलं पाहिजे आणि चिकनलाही चांगलं फ्राय केल्याचा फील आला पाहिजे. हे बघा त्याच तेलामध्ये ते चांगलं फ्राय पण होतंय आणि थोडं शिजूनही निघतंय. असं पूर्णपणे त्याचं पाणी आटून गेलं पाहिजे आणि तेल राहिलं पाहिजे खाली.
5 मिनिटे त्याला फुल गॅसवर चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, असं चांगलं परतून झालंय आता आपलं. तर आपण त्यामध्ये आता आपला दळलेला मसाला घालून घेऊया. पूर्ण मसाला घालून घ्यायचा. राहिला आपण तोही काढून घेऊया सगळा. आणि याला आता परत आपण मोठ्याच आचेवर छानपैकी असं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. हे बघा, छान असा मसाला परतून घ्यायचा. आणि मसाल्यापुरतं थोडंसं आहे ना आपण मीठही घालून घ्यायचंय. हे मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला होता ना म्हणून थोडंसं पाणी टाकलंय मी आणि हे मीठ थोडंसं. तर छानपैकी याला परतून घेऊया आणि याला 10 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवायचे. हे बघा, 10 मिनिटांनंतर बघितलं, हे बघा छान मसाल्यांचा वास सुटला आहे सगळा घरभर, मसाल्यांचा फ्लेवर सगळा येतोय. त्याला आपण थोडंसं हलवून आहे ना परत 5 मिनिटांसाठी ठेवूया, कारण खाली मसाला लागू शकतो. मंद गॅसवरच ठेवायचे तसं. हे बघा, 5 मिनिटं ठेवल्यानंतर आपल्याला चिकन आहे ना मस्तपैकी शिजलं आहे. सुगंधही खूप छान येत आहे आणि फ्रेश मसाला दळून केल्यावर त्याची टेस्ट काय वेगळीच असते. आता आपण वाढून घेऊया गरमागरम चिकन मसाला, चिकन सुक्का. बघा तुम्हाला कसं वाटतंय, आवडलं तर तुम्ही नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गरमागरम बगरलेला भात, ज्वारीची भाकरी, मस्त संडेचा बेत, सुक्का चिकन. तुम्हीही करून बघा, घरच्या घरी छान बनवलं जातं सुक्क चिकन. मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thank you.